रमजानच्या शेवटच्या आठवड्यात भाऊ बहिणीची भक्ती. अलीना व हसनैन खान यांचे कौतुक. मुर्तिजापूर. इस्लाम धर्मातील सर्वात पवित्र रमजान महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात भाऊ बहिणीने एकत्रित रोजा ठेवल्याने सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. रमजानचा पवित्र सव्वीसावा रोजा ठेवून आदर्श निर्माण केला आहे. व्यंकटेश बालाजी स्कूलची विद्यार्थिनी अलीना अन्वर खान आणि तिचा भाऊ हसनैन अन्वर खान यांनी रमजान महिन्यातील महत्त्वपूर्ण सव्वीसावा रोजा ठेवत अनुकरणीय आदर्श निर्माण केला. चार वर्षीय फैजान शेखने देखील ठेवला रोजा. विशेष म्हणजे चार वर्षीय मोहम्मद फैजान शेख आसिफ यानेही रोजा ठेवून सर्वांचे लक्ष वेधले आहे. कठीण उन्हाळ्यातही श्रद्धेने पाळला उपवास. मार्च महिन्याच्या तीव्र उष्णतेमध्येही या चिमुकल्यांनी चौदा तासांचा रोजा श्रद्धेने पाळला. अल्लाहची इबादत करून आणि मोहम्मद पैगंबर यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांची भूक तहान सहन करत उपवास केला. देशासाठी विशेष प्रार्थना आणि लाडू वाटप. या लहानग्याने आपल्या देशात भाईचारा, एकता, सुख आणि शांतता नांदावी यासाठी विशेष प्रार्थना केली. हसनैन खानचा हा पहिला तर आलिनाचा दुसरा रोजा होता. या शुभप्रसंगी त्यांनी संपूर्ण परिसरात लाडूचे वितरण करून आनंद व्यक्त केला. INDIA NEWS R seven उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.